सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
शहापुरात खादी व ग्रामोद्योग मंडळाची कार्यशाळा संपन्न. शहापूर येथील वन प्रशिक्षण संस्था या ठिकाणी महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळाची कार्यशाळा अठ्ठावीस ऑगस्ट व एकोणतीस ऑगस्ट रोजी दोन दिवसीय कार्यशाळा पार पडली. या प्रसंगी खादी व ग्रामोद्योग मंडळाचे सभापती राज्यमंत्री दर्जा रवींद्र साठे यांनी प्रशिक्षणार्थींना मार्गदर्शन केले. ग्रामीण भागातील बेरोजगार तरुण छोट्या कुटीर उद्योगांना चालना देणे, खादी विषयक जनजागृती करणे, केंद्र व राज्य सरकारच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवणे, बेरोजगार तरुण तरुणी पुरुष महिला यांना उद्योगासाठी चालना देणे अशा अनेक विषयांवर सभापती रवींद्र साठे यांनी प्रशिक्षणार्थींना मोलाचे मार्गदर्शन केले. चौसष्ट वर्षापासून खादी ग्रामोद्योग मंडळ कार्यरत असून जवळपास आता तीनशे कर्मचारी महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहेत. महाराष्ट्रातील संभाजीनगर, नाशिक नंतर कोकण विभागातील कार्यशाळा शहापूर तालुक्यात घेण्यात आल्याचे त्यांनी यावेळी बोलताना सांगितले. यामध्ये कोकणातील ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या जिल्ह्यांमधील पंचवीस खादी ग्राम उद्योगाच्या पदाधिकाऱ्यांचा समावेश होता. याशिवाय खादी ग्राम उद्योगाची वाटचाल, उद्देश, जबाबदारी, केंद्र व राज्य शासनाचा विविध योजना जनतेपर्यंत पोहोचवणे, समूह बांधणी, लोकसहभाग याविषयीचे बहुमूल्य बहुमूल्य मार्गदर्शन खादी व ग्रामोद्योग मंडळाचे सभापती राज्यमंत्री दर्जा रवींद्र साठे यांनी उपस्थित प्रशिक्षणार्थींना देऊन खादी व ग्रामोद्योग मंडळाच्या कार्याला नवीन ऊर्जा प्रदान करण्याचा मानस प्रस्तुत प्रतिनिधीशी बोलताना व्यक्त केला. खादी ग्रामोद्योग मंडळाच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आर विमला यांनी देखील वेळोवेळी कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन आहे मार्गदर्शन केलेले आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी मनोहर पाटोळे, शहापूर.
आज सर या ठिकाणी शहापूर सारख्या ठिकाणी खादी मंडळाचं हे कर्मचारी प्रशिक्षण आहे, याबाबत आपली काय संकल्पना असेल, काय सांगाल?
महाराष्ट्र राज्य खादी आणि ग्रामोद्योग मंडळ गेल्या चौसष्ट वर्षांपासून महाराष्ट्रात काम करत आहे. त्याचा मुख्य उद्देश प्रामुख्याने खादी विषयातली जनजागृती करणं, खादी विषयातलं गांभीर्य जनतेपर्यंत पोचवणं आणि खादीविषयीची जागृती करून छोटे छोटे कुटीरोद्योग जे आहेत हे कुटीरोद्योगाला चालना देण्यासाठी मंडळाच्या काही योजना आहेत. केंद्र सरकार, राज्य सरकार या योजनांची कार्यवाही ही आमच्या खादी मंडळाकडनं होत असते. त्यामुळे खादी हा विषय जसा प्रबोधनात्मक आहे, लोकांपर्यंत पोचवण्याचा आहे, तसंच खादीच्या माध्यमातनं अनेक जणांनी जे बेरोजगार तरुण आहेत किंवा महिला आहेत किंवा पुरुष आहेत यांच्यासाठी काही सरकारच्या योजना आहेत, या योजनांची सुद्धा माहिती लोकांपर्यंत पोचवणं असा मंडळाचा मुख्य उद्देश.